नमस्कार महाराज. तर महाराज, आपण चर्चा करणार आहोत आज महाधन चोवीस चोवीस झिरो. माझं सगळ्यात आवडतं खत, माझंच काय तुमचंही आवडतं असेल, तर याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. आणि बरेच शेतकरी आहेत त्यांना या खतामध्ये खताबद्दल तर कंप्लेंट नाहीये, पण एक प्रश्न कायम दबक्या आवाजात उठत असतो की याच्यामध्ये ते घेळू घेसू, आमच्याकडे घेसू म्हणतात, तुमच्याकडे घोळ, काही करा घोळ म्हणतात, ती भाजी जास्त येते. तर त्याच्याबद्दलही तुम्हाला शेवटी मी सांगेल, तिथे लिहून ठेवलेलं आहे आपण की ते गवत उगून येतं, तर काय खरं काय खोटं आणि हे प्रोडक्ट काय आहे, ही प्रोडक्टची जादू काय आहे, आपण सगळी माहिती या व्हिडिओतून घेणार आहोत महाराज. तर सुरुवात करू. तर महाराज, महाधन चोवीस चोवीस झिरो दीपक फर्टिलायझरने बनवलेली सगळ्यात भारी ग्रेड, जिच्या नावाने दीपक फर्टिलायझर स्मार्ट केम झाली आणि आज वेगवेगळ्या बुलंदीपर्यंत पोहोचून गेली ही कंपनी. आज एक नवं दर्जा, एक नाव, घराघरातलं नाव होऊन गेलंय महाराज Deepak fertiliser, sorry smart chem झाली आता महाधन, तुमच्या माझ्या सोप्या भाषेत. मित्रांनो, याला नायट्रोफॉस्फेटही म्हणतात हा, साध्या भाषेत. इंग्लिशमध्ये त्यांचं जे टेक्निकल वर्ड आहे याला नायट्रोफॉस्फेट म्हणतात. तर याच्यामध्ये महाराज काय काय घटक आहेत, तर महाराज नायट्रोजन आहे चोवीस टक्के आणि फॉस्फरस आहे चोवीस टक्के आणि पोटॅश झिरो आहे महाराज. मग हे तर आम्हाला माहित आहे, त्याच्यात ते बोलताय, ते सांगताय की त्याच्यात आम्हालाही दिसतंय की त्याच्यात ते, मग याचा फायदा काय महाराज, थोडक्यात समजून घ्या. नायट्रोजन म्हणजे नायट्रोजन नसतं महाराज, नायट्रोजन मध्ये तीन प्रकार पडतात, नायट्रेट नायट्रो अमोन अमाइड नायट्रोजन, अमोनिकल नायट्रोजन आणि नायट्रेट नायट्रोजन. तर याच्यामध्ये दोन नायट्रोजन दिलेले आहेत महाराज, नायट्रेट नायट्रोजन आणि अमोनिकल नायट्रोजन. आणि तो अमाइड नायट्रोजन युरियामध्ये येतो, तो याच्यामध्ये नाहीये. तर काय आहे नायट्रेट नायट्रोजनचा लफडा, अमोनिकल नायट्रोजनचा लफडा? तुम्ही महाधनच्या कंपनीच्या एम्प्लॉई जर भेटले असतील तर ते सांगतात की याच्यामधला युरिया, याच्यामधला नायट्रोजन जास्त दिवस लागू पडतो. का लागू पडतो ते सांगू, ते समजून घ्या महाराज. नायट्रेट नायट्रोजन, नायट्रेट नायट्रोजन म्हणजे थोडी भाषेत समजून घ्या की पिकाला दिलं की लगेच लागू पडतं, अशा प्रकारमध्ये नायट्रेट नायट्रोजन असतो. म्हणजे पिकाला ज्या तुम्हाला जर तुम्हाला गहू खाता येत नाही, तुम्हाला गव्हाचं पीठ खाता येत नाही, तुम्ही त्याचा मैदा केलेला खाता येत नाही, पण गव्हाची पोळी खाऊ शकता तुम्ही. तर पोळीच्या फॉर्म मध्ये नायट्रेट नायट्रोजन आहे महाराज. म्हणजे ते दिलं की लगेच लागू पडतं. म्हणजे ती टेक्नॉलॉजी कुठली माहिती आहे का? एफ आर टी नायट्रोजन म्हणजे फास्ट रिलीज टेक्नॉलॉजी, म्हणजे लगेच लागू पडतं, लगेच चालू होऊन जातं काम, लगेच सुरू काम.
त्या सेकंदापासून दिल्यापासून म्हणजे त्याला पाणीच्या संपर्क आला, मुळाच्या संपर्कात आलं की नायट्रोजन सुरू. नंतर दुसरा महाराज अमोनिकल नायट्रोजन, हा बी त्याच्यामध्ये अकरा ते तेरा टक्के, याच्यामध्ये दहा ते अकरा टक्के नायट्रेट नायट्रोजन आणि दुसरा अकरा ते तेरा टक्के अमोनिकल नायट्रोजन. तर महाराज हा जो आहे हा काय होतो, पहिला अमोनिकल नायट्रोजन जो आहे हे बॅक्टेरियांच्या माध्यमातून याचा फॉर्म नायट्रेट नायट्रोजन मध्ये येतो. समजतंय का मी माझं म्हणणं? याच्यामधला जो हा अकरा टक्के नायट्रोजन आहे हा लगेच लागू पडत नाही. का लागू पडत नाही? कारण की हा डायरेक्ट पिकाला घेता येत नाही. म्हणजे जसं की आपल्याला डायरेक्ट गहू खाता येत नाही, त्याची पोळी त्याचं पीठ करावं लागतं, पीठानंतर त्याचं आलं पोळी करावं लागते. तसाच प्रकारे महाराज हा हा अमोनिकल नायट्रोजन बॅक्टेरियांच्या रिएक्शनमुळे हा नायट्रेट नायट्रोजन मध्ये रूपांतर होतो. पण ह्या गोष्टीला आठ ते दहा दिवस लागतात महाराज प्रक्रियाला. मग याच्यामुळे काय होतं, हा नायट्रोजन लागायला पिकाला कधी सुरुवात होतो, ते खत दिल्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर. मग आठ ते दहा दिवसानंतर लागायला सुरू खत सुरुवात होते आणि ते जवळपास जवळपास त्या तीस ते चाळीस दिवसापर्यंत पिकाला नायट्रोजन देत राहतं महाराज. म्हणजे हे पहिल्या दिवसापासून लागू व्हायला सुरुवात होतं नायट्रोजन, तर हे आठ नऊ दिवसापर्यंत चालतं, तिथून याचं काम सुरू होतं तर हे महिनाभर चालतं. म्हणजे एवढं भारी केमिस्ट्री बसवून दिले, त्याच्यामुळे नायट्रेट नायट्रोजनचे हे चोवीस चोवीसचे एवढे ग्रीनिंग इफेक्ट येतात, एकदम हिरवागार. म्हणजे कांदेवाले शेतकरी फॅन आहे त्याच्यावाले, का की याच्यामध्ये ही टेक्नॉलॉजी आहे महाराज. चला नायट्रेट नायट्रोजनच्या लक्षात समजला असेल की याच्यामध्ये पहिला युरिया लगेच लाग पहिला नायट्रोजन लगेच लागतो, आठ ते दहा दिवस तो काम करतो. अमोनिकल नायट्रोजन दहाव्या बाराव्या दिवशी लागायला सुरुवात होतो, तो महिनाभर काम करतो. त्याच्यामुळे पिकाला नायट्रोजन पहिल्या दिवसापासून तर महिनाभरपर्यंत भेटतो, म्हणून आपलं पीक शेवटपर्यंत चांग सुरुवातीच्या काळाला एकदम हिरवं दिसतं. याची जादू आहे महाराज नायट्रो नायट्रोजनची. चला दुसरा जो दिलाय महाराज याच्यामध्ये फॉस्फरस चोवीस टक्के. हा फॉस्फरस जो आहे महाराज, मी आत्ताच एक व्हिडिओ बनवला याच याच ग्रेडवर, यांची एक वेगळी ग्रेड आहे नऊ चोवीस चोवीस, त्याच्यामध्ये H three P O four नावाचा H three P O four नावाचा फॉस्फरस होता, म्हणजे फॉस्फरिक ऍसिड होतं महाराज नऊ चोवीस चोवीस मध्ये. तर याच्यामध्ये फॉस्फरिक ऍसिड नाही आहे, याच्यामध्ये फॉस्फरस पेंटॉक्साईड आहे H two P O four. म्हणजे काय तर महाराज हा जो फॉस्फरस आहे हा फॉस्फरस वापरला जातो डब्ल्यू एस एफ, म्हणजे जे आपले बारा बारा पंचवीस किलोच्या बॅगा येतात ना, त्याच्यामध्ये जो फॉस्फरस टाकला राहतो त्याच क्वालिटीचा फॉस्फरस, म्हणजे वॉटर सोल्युबल फॉस्फरस आहे महाराज. म्हणजे पूर्णपणे पिकाला अवेलेबल होतो. मी नऊ चोवीस चोवीस मध्ये काय सांगितलं होतं की चोवीस टक्के जरी फॉस्फरस आहे तर वीस टक्के वॉटर सोल्युबल फॉस्फरस आहे, तर याच्यामध्ये चोवीसच्या चोवीस टक्के वॉटर सोल्युबल फॉस्फरस आहे महाराज, आणि पूर्णपणे विरघळतं डायरेक्ट.
म्हणजे आमच्यासाठी एवढं वरदान आहे केळीवाल्यांसाठी. मी स्वतः रिकमेंड करतो, बरेच जे कंपनीवाले जे आहेत ते रिकमेंड करतात की बारा एकसष्ट घ्यायला परवडत नाही, तर चोवीस चोवीस मुळे पूर्णपणे पाण्यात जुळलं जातं महाराज. याला कुठलं केमिकल बॉटल टाकायची गरज नाही, फॉस्फरिक ऍसिड टाकायची गरज नाही, काही नाही, खूप टाइम हलवायची गरज नाही, पूर्ण पाणी होतं आणि ठिबकने दिलं जातं. एवढे भारी ग्रेड बनवले, ही आहे फेकायची म्हणजे वरून द्यायची, पण शेतकरी पैशाचा वाप-, वाचवण्यासाठी अं, यांनी शेतकऱ्यांनी असे म्हणजे असे शोध लावून काढलेले आहेत, कारण की तिची जादू तशी आहे. मग हे जे फॉस्फरस आहे महाराज, हे एकदम हाय क्वालिटीचा असल्यामुळे हे कशा बरोबरच फिक्स होत नाही, पीक लगेच घेऊन घेतं. त्याच्यामुळे याचे रिपोर्ट एवढे जबरदस्त येतात. ऊसामध्ये फुटव्यासाठी, कांद्यामध्ये हा, मुळांची वाढसाठी, पिकामध्ये जेही पीक असेल त्याच्या फुटव्यांसाठी, मुळांची वाढसाठी, फुल अवस्थेसाठी एकदम बेस्ट प्रोडक्ट आहे महाराज. तर असा फॉस्फरसचं काम आहे महाराज याचं आलं. याच्यामध्ये पोटॅश झिरो आहे, त्याच्यामुळे याला वापरण्याची जी योग्य वेळ आहे महाराज, तर त्याला पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये वापरा. म्हणजे कांदा असेल तर सुरुवातीचा पहिला डोस देत असाल तर द्या, ऊस असेल तर सुरुवातीचा पहिला डोस देत असाल तर द्या, तुम्ही कुठला भाजीपाला देत असाल तर बेसल डोस मध्ये चोवीस चोवीस सोबत पोटॅश द्या. म्हणजे याच्यामध्ये पोटॅश टाक-, टाकावा लागतो, कारण की याच्यामध्ये पोटॅश अवेलेबल नसतो. पण फॉस्फरस आणि नायट्रोजन जे आहे ते एकदम नेक्स्ट लेवल आहे, डायरेक्ट एकदम भारी. म्हणजे भारी का, बाकी बारा एकसष्ट वगैरे मध्ये बी भारी आहे, पण खूप पैसे मोजावे लागतात, त्याचाच इक्विव्हॅलंट वगैरे याच्यामध्ये आहे महाराज. अजून सगळ्यात महत्वाची गोष्ट की जे आपण वॉटर सोल्युबलचे रिपोर्ट का बरं येतात महाराज जास्त, की त्याचा पीएच कमी राहतो. जे आपण जे म्हणजे तीन एकोणावीस बारा एकसष्ट वगैरे हे मागाचे खतं घेतो, याचे पीएच कमी राहतो म्हणून याचं प्रमाण कमी लागतं. म्हणजे काय लफडा आहे महाराज हे पीएचचा, जे आपले जुने व्हिडिओ बघणारे असतील त्यांना माहित असेल. महाराज परत एकदा पीएचचा लफडा सांगून देतो मी. पीएच महाराज सहा ते सात जर पीएच राहिला तर जमिनीमधले सगळे अन्नद्रव्य पिकाला घेता येतात. म्हणजे जसं आपल्याला खारी भाजी आवडत नाही, म्हणजे सातच्या वरची पीएचची, आणि फिकी भाजी आवडत नाही, तसंच प्रकार आहे महाराज. तर इथे काय होतं महाराज, या चोवीस चोवीसचा जो पीएच आहे चोवीस चोवीसचा, याचा पीएच चार ते पाच आहे महाराज, आणि आपल्या जमिनीचा जे सात साडेसातच्या वर गेलेला आहे आपल्या जमिनीचा रेग्युलर पीएच, तर हा चार ते पाच या सात साडेसात आठचा पीएच आपला, तर याच्यामुळे काय होतं, हा बॅलन्स बरोबर सहा ते सातच्या घरात येऊन जातो. त्याच्यामुळे याचे रिपोर्ट एवढे तुफान येतात की भारी. अजून पुढे जाऊन सांगू महाराज, माझी जमिनीचा पीएच साडेसात ते आठ झालेला आहे. जमिनीचा पीएच कमी करतो महाराज, कारण की तिथे पडल्यानंतर त्याच्या भोवतीची जमीनचा पीएच कमी करून टाकतं. त्याच्यामुळे हे जमिनीचा पीएच कमी करायला काम करतं. जी जास्त क्षारयुक्त जमीन असेल त्याच्यासाठी तर वरदान आहे हे, एकदम एकदम बेस्ट आहे. तर असं सगळं काम आहे महाराज. चोवीस चोवीसचं फुटवा काढणं, शेंडा, मुळांची वाढ, फ्लॉवरिंग वगैरे एकदम एक्सलंट रिपोर्ट. कुठल्याही पिकाला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये फेकून कधीही द्या, ठिबक मधून द्यायचं असेल तर ठिबक मधून द्या. आता राहिला सगळ्यात मुद्द्याचा प्रश्न, मी महाधन कंपनीला कामाला होतो दोन हजार सतरा अठरा मध्ये, तेव्हा मला ह्या मला या प्रश्नांना पार उत्तर द्यावा लागायचे. नारायणगाव साईडला होतो मी तिकडे. तर तिकडे खूप मोठ्या प्रमाणात कांदा लागला जातो आणि कांद्यामध्ये हे वापरलं जायचं. साहेब याच्यात घे घे घोळ नावाचं गवत उगून येतं म्हणे, हे फेकला का म्हणजे अशी लाल दांडी राहते महाराज. बरं झालं पेन लाल आहे, लाल दांडी राहते ते गवताची आणि पानं हिरवे राहतात, असं जमिनीवर पसरतं ते, असं पसरत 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 जातं, असं गवत आहे महाराज. तर ते उगवून येतं म्हणे, याच्यामध्ये ते बिया येतात. तर महाराज याचं उत्तर आहे सपशेल खोटं खोटं खोटं, एकदम म्हणजे शक्यच होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही मी सांगतो महाराज. महाराज हे जे तयार होतं ना मटेरियल, ह्या मटेरियल एक वेगवेगळ्या प्रोसेस मधून जातं. फॉस्फरस आपल्या देशात भेटत नाही महाराज, बाहेरच्या देशातून येतो. पण इथे दीपक फर्टिलायझरच्या प्लांटमध्ये मोठ्या प्रमाणात त्याच्या प्रोसेस होऊन नायट्रोजन फॉस्फरस एकत्र येऊन ही ग्रेड तयार होते. जवळपास त्या प्रोडक्टला या चोवीस चोवीस झिरोला महाराज दोन हजार डिग्री सेल्सिअस प्लस तापमानातून जावं लागतं बनायला. अरे लोखंडाचं पाणी होऊन जाईल या टेम्परेचरला, तर तुमच्या घोळूच्या बियांचं काय राहणार आहे? असं आहे महाराज. त्याच्यामुळे हे चोवीस चोवीस झिरो मध्ये असं बिया वगैरे आहेत असं विषय नाही. मग तुम्ही म्हणाल आम्ही तर पाहिलंय साहेब, मी तर टाकलं की घेडूची भाजी उगून ते महाराज येणारच, कारण की ते घेडू आहे महाराज. नुसतं त्याला नुसता थोडा दांडी बी राहून गेली ना त्याची जमिनीमध्ये तरी उगून येते. आणि हा जो नायट्रोजन आहे याच्यामधला, हा नायट्रोजन इतका हाय क्वालिटीचा आहे, हा फॉस्फरस इतका हाय क्वालिटीचा आहे की त्याच्या संपर्कात येताच तुमचा ऊस पंधरा दिवसांनी निघणार आहे, तुमचा कांदा आठ पंधरा दिवसांनी मुळा वाढवणार आहे, पण ते गवत लगेच दिसून पडतं महाराज. सुरुवातीला ते एकदम चांग दिस चांग म्हणजे सुरुवातीला ते गवत पहिले उगून येतं, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की साला याच्यामध्ये काय गवत येतात, पण तसं काहीच नाही महाराज. तुम्ही बिंदास वापरू शकता. तुम्हाला जर नाही भरोसा पटत असेल तर असं करा, एखादी माती घ्या तुमच्या याच्यामध्ये रिसर्चसाठी आणि एककडे साधं पाणी द्या आणि एककडे चोवीस चोवीस टाका, फक्त ते गवत फ्री माती पाहिजे. तुम्हाला समजून जाईल मला याच्यात घेडू येतं काय येतं, येऊ शकत नाही. तर आजसाठी एवढंच मला माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला युट्यूबवर असाल तर घंटी वाजवून देता, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. आणि इन्स्टाला असेल तर फॉलो करून घ्या महाराज. आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.